नमस्कार. मनस्पर्शी साहित्य क्रीडा कला प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या उपक्रमात मी उज्ज्वला सहस्रबुद्धे माझी आठोळी सादर करत आहे. आज नवरात्रीचा सातवा दिवस, 28 सप्टेंबर 2025. विषय आहे रंग केशरी. शीर्षक केशरी किमया. भगवा तो वैराग्याचा, भगवा तो मांगल्याचा, भगवा तो वैराग्याचा, भगवा तो मांगल्याचा, भगवा असे त्यागाचा, भगवा असे क्रांतीचा, भगवा असे त्यागाचा, भगवा असे क्रांतीचा. भगवा पिवळा झेंडू तशीच असे शेवंती, भगवा पिवळा झेंडू तशीच असे शेवंती, प्रसन्नतेने उमले दाखवीत ती श्रीमंती, प्रसन्नतेने उमले दाखवीत ती श्रीमंती. माझी आठोळी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.